मंदिरात हे असलं डेकोरेशन करायला आम्ही 2 दिवस आणि एक रात्र झोपलो नव्हतो. आणि ह्या आमच्या गावातल्या मारुतीने केलेला मोठा चमत्कार तुम्हाला पण सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राम राम मंडळी, मी तुमचा मास्तर आणि आपण घेतलेले चॅलेंज 20,000 फॉलोअर्स कंप्लीट करायचे. तर आपल्या मारुतीच्या कार्यक्रमानिमित्त आपण गावात ठेवला होता भंडारा, त्याचा किराणा घ्यायला मी आणि तुषार भाऊ नगरच्या मार्केटमध्ये फिरत होतो. डेकोरेशन कशी करायची याची चर्चा आम्ही टेम्पोतच करून घेतली आणि त्यानुसार आम्ही फुलं आणली होती. पोर आले आल्याच ओवायला बसले फुलं, कारण संध्याकाळी सगळे हार ओवून रेडी ठेवायचे होते. नगरात जाऊन बॅनर छापला आणि किरकोळ कामं केले. घरी येऊन मंदिरापाशी बघतो तर काय पोरं सगळे मंडप टाकीत होते. कामं सगळे वाटून वाटून घेतले होते. हार फुलाचं माझ्याकडे होतं, मंडपचं तुषार भाऊकडे होतं आणि लाईट माळीचं तेजस करणार होता. बाकीचे तरी कुठे मागं राहते, त्यांनी पण मंदिरापासली सगळी साफसफाई केली. नितीन शेटनी तर डायरेक्ट पाईपनी सगळी चावडी धुवून काढली. दुपारी 2 ते संध्याकाळी 2 अशा 12 तासाच्या मेहनतीनंतर मंदिर काहीतरी असं दिसायला लागलं होतं. अजून पण हा फायनल लुक झालेला नाही. फायनल लुक याच्यापेक्षा बी एकदम किलर आहे. रात्री झोपायला लय उशीर झालता. बळच उठून कॉलेजला गेलो, कॉलेजवरून घरी आलो तर रांगोळ्या काढायचं काम चाललेलं होतं. मग राहिलेल्या फिनिशिंग टचला पोरांनी सुरुवात केली. सीआरपी, बाकीचं डेकोरेशन, मूर्त्यांचं डेकोरेशन, कपडे वगैरे घालणं सगळं. त्यानंतर आमचं श्रीरामांचं मंदिर काहीतरी असं दिसत होतं आणि शनी महाराजांचं काहीतरी असं. आणि आपल्या बजरंग बलींचं नियोजन तर काहीतरी वेगळंच होतं. डायरेक्टली 56 भोग लावले होते पोरांनी. पोरांनी केलेल्या तब्बल 2 दिवस आणि एका रात्रीच्या मेहनतीनंतर मंदिर काहीतरी असं दिसत होतं. दुसरीकडे गाडेकर सरांचा भजनाचा सुंदर कार्यक्रम चालला होता. पावसाचं वातावरण झालं, त्याच्यामुळे ठरलेल्या कार्यक्रमात थोडासा बदल करून पहिले आरती करून अन्नदान एक ठिकाणी सुरू केलं, तर भजन पण एक ठिकाणी सुरू होतं. आणि मला अभिमानाने सांगूशी वाटतं, आमच्या गावातली प्रत्येक यंग मंडळ, यंग पिढी पैसे गोळा करून हॉटेलला जेवायला न जाता पैसे गोळा करून देवाचे मोठे मोठे कार्यक्रम करते. या दोन पोरांना आधी पोटभर जेवू घातलं, कारण की हे वर्षभर मंदिरामध्ये लय काम करतात. आपलं तर काय व्हिडिओ बनवण्याचाच दिवस जातोय. पोरं एवढे जमलेले असताना सुद्धा त्यांनी सगळं डेकोरेशन आणि कचरा काढला आणि त्यानंतरच घरी गेले 2-2:30 वाजता. आणि चमत्काराची कथा मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकली आहे, वाचून घ्या एकदा.